साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी निमित्त आज विविध मान्यवरांतर्फे अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष बाळासाहेब थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे। जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, अमर रहे, अमर रहे।
नाही, हे सरकार जे आहे हे आश्वासन देणारं सरकार आहे. यांनी काही आश्वासनं दिलेले आहे. आता त्यांनी लाडकी बहीण, लाडका भाऊ हे आश्वासनं दिले आणि याच्यामध्ये तिजोरीत खडखडाट आहे आणि तिजोरीत पैसा नाही आहे. सामान्य जनतेला काय हवं यापेक्षा त्यांना त्यांनी दिलेले आश्वासनं. आत्ताच तुम्हाला सांगतो, यापूर्वी 1800 2100 कोटी रुपयाचे त्यांनी टेंडर काढलेले आता सध्याला शासनाने, आणि त्यांच्या तिजोरीत एक खडखडाट आहे आणि त्या 2100 कोटीच्या अगेन्स्टमध्ये या सरकारने भरपूरशे ठेकेदारांकडनं पैसे जमा करून घेतलेले आहे आणि आज त्यांना ते टेंडर सगळे कॅन्सल केलेले आहे. परवाच एक आता 8 दिवसापूर्वी एक शासनाने परिपत्रक काढलं की जेवढे टेंडर झालेले ते सगळे कॅन्सल केलेले आहे. हे यांना काही बांधिलकी नाही आहे, यांना खोटं बोलणं, रेटून बोलणं हेच या सरकारला जमलेलं आहे आणि या पालकमंत्र्यांना पण जमलेलं आहे.
15 दिवसानंतर अण्णाभाऊंची जयंती आहे, आज पुण्यतिथी आहे.
हो,
कसं बघता आपण या सगळ्या घटनेकडे?
नाही, आता हे जे सभागृह आहे इतक्या वर्षापासून याचं चालू आहे, मागणी आहे, संघर्ष चालू आहे, सगळा समाज मागणी करतोय आणि या समाजाकडे दुर्लक्ष करण्याचं काम या शासनाने केलेलं आहे, इथल्या राजकर्त्यांनी केलेलं आहे.
मागणी आहे
आणि हे सभागृह होण्यासाठी काही प्रॉब्लेमच नाही आहे आणि सभागृह आज अनेक केले यांनी, जिथं काही गरज नाही असे सभागृह केले आणि ज्यांनी आपलं आयुष्य समाजासाठी, देशासाठी आणि या समाजातील वेगळ्या वेगळ्या पद्धती मोडीत काढण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, अशा लोकांसाठी यांच्याकडे वेळ नाही, यांच्यासाठी पैसे नाही आहे. हे समाजाचं नाही, हे सगळं आमच्या सर्व या Maharashtra तील जनतेचं दुर्दैव आहे.
अण्णाभाऊंच्या पुतळ्याच्या शोभीकरणासाठी, उंची वाढवण्यासाठी, मोठा पुतळा बसवण्यासाठी व भव्य दिव्य असे सभागृह बांधण्यासाठी समाजाचा काही वर्षापासूनचा लढा चालू आहे. त्या लढ्याला यश न येण्यामागचं कारण काय? यांच्याकडे सरकार दुर्लक्ष जाणीवपूर्वक करत आहे का?
नाही, दुर्लक्ष जाणीवपूर्वक आहे आणि हे दुर्लक्ष पहिल्यापासून आहे. पहिले तर सभागृह गरजेचं आहे, कारण की समाजातील प्रत्येक कार्यक्रम, सगळे विचार माणसाला जय जयकारापेक्षा अण्णाभाऊ साठेंनी केलेले काम आणि त्यांनी केलेलं कर्तृत्व, हे कर्तृत्व जिवंत राहिलं तर अण्णाभाऊ साठे जिवंत राहतात. म्हणून प्रत्येक जेवढे पण थोर पुरुष आहे या पुरुषांचं कर्तृत्व लक्षात आहे. तुम्ही आम्ही काय केलेलं याच्यापेक्षा त्यांचे जे आयुष्यामधलं कर्तृत्व आहे ते समाजापर्यंत गेलं की नक्कीच ते त्यांचे विचार आणि त्यांचे प्रेरणा ते जिवंत राहिले म्हणजे ते जिवंत राहतात आणि ते जिवंत ठेवण्यासाठी अशा गोष्टी झाल्या पाहिजे. ज्या ठिकाणी सभागृह निर्माण झालं पाहिजे त्या सभागृहामध्ये अण्णाभाऊ साठेंचे विचार असलेले पुस्तकं हे वाचनासाठी समाजाला दिले पाहिजे, नवीन युवक त्या ठिकाणी आले पाहिजे, असे या लोकांची मागणी आहे आणि ती मागणी मान्य करायला शासनाला काही हरकत नाही. परंतु हे शासन या अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करतं, यांना ज्याच्यामध्ये जास्त टक्केवारी भेटतात त्याकडे यांचं लक्ष असतं.
आज अण्णाभाऊंची पुण्यतिथी आहे, काय श्रद्धांजली अर्पण करणार आणि युवकांना काय आव्हान करणार?
मी एकच आव्हान करेल की हे सरकार आपल्याकडनं लुटतंय आणि हेच लुटलेल्या पैसे मधून 100 रुपये लुटायचे आणि 10 रुपये इलेक्शनच्या काळामध्ये वाटायचे, एवढं काम या सरकारचं करताय. हे आता हे जे लाडकी बहीण लाडके भाऊ हे व्हाईटमध्ये देणं चालू आहे. आता हे किती दिवस चालेल? फक्त 2 महिने. कारण की लोकांना महिलांना ही लालसा द्यायची, हे सरकार देतंय तुम्हाला 1500 रुपये, 6000 रुपये युवकांसाठी दिले, इतके दिवस झोपले होते तुम्ही. गेली 10 वर्षापासून तुम्ही सत्तेत आहात, काही वर्षापासून सत्तेत आहात, तुम्हाला आतापर्यंत सुचलं नाही. परंतु या इलेक्शनच्या तोंडावर करायचं, जे कामं अत्यावश्यक आहे ते पण कॅन्सल करायचे आणि सगळ्यांना अशा गोष्टीत अडकून ठेवायचं. आणि सगळ्यांना आता बघितलं तुम्ही काही ठिकाणी एजंट तयार झाले, आजच पेपरला बातमी आहे की हे एजंट गुन्हा दाखल झाला, एजंट तयार झाले, यांचेच लोक काही एजंटकी करताय, दुकानं झाटून बसलेले आहे कार्यकर्त्यांना बसून.
गुन्हा दाखल झाला.
म्हणजे लोकांकडनं जे गरीब लोक आहे, जो माणूस स्वतः काही करण्याची इच्छा नसते, काही करायची इच्छा असते आणि त्यांना काही समजत नाही, अशा वेळेस तो जेव्हा
55व्या स्मृतिदिनानिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी माझ्या समवेत राजूजी खाजेकर साहेब, किशोरजी दणके साहेब, त्याचप्रमाणे गजानन कांबळे साहेब, त्याचप्रमाणे मानवतकर साहेब व सर्व समाज बांधव या ठिकाणी आम्ही सर्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि नवयुवकांना मी असं आवाहन करतो की जयंती आपण डोक्यावर घेऊन न साजरी करता डोक्यात घेतली पाहिजे. डोक्यात घेण्यामागचं कारण हे आहे की समाजामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढवली गेली पाहिजे. आणि आता जे काही बार्टीच्या धर्तीवर आरटी आली, काल परवा स्थापन झाली, त्या आरटीचा या ठिकाणी आम्ही समाज बांधवाच्या वतीने स्वागत करतो.